आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील खनिज संपत्ती. हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपण एक्झाम ओरिएंटेड आणि आधुनिक सुसज्ज डिजिटल एज्युकेशन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अत्याधुनिक तहेस तहेस झालेल्या डिजिटल एज्युकेशन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला हे लेक्चर घेण्यात येत आहे. सर्व प्रकारचे अपडेट घडामोडी, अपडेट जिओग्राफी तुम्हाला लेक्चरच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील खनिज संपत्ती निवारण, distribution of minerals in Maharashtra of geography section, महाराष्ट्रातील खनिज संपत्ती. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याने आमचा आनंद कितीतरी पटीने वाढतो. चॅनलला लाईक करत चला, कमेंट करत चला, तुमच्या मित्रांना शेअर करत चला. तर बघूया, आज मी तुमच्या महाराष्ट्रातले सर्व खनिज संपत्ती संबंधित सर्व प्रश्न आणि मार्क कव्हर करून देणार आहे. त्याच्या माध्यमातून तुम्हाला पुस्तक घ्यायला, क्लास लावायला पैसे नसतील विद्यार्थी मित्रांनो, तरीसुद्धा तुमची मदत होऊन जाईल. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्रातील खनिज संपत्ती वितरण हा महत्त्वाचा घटक असून महाराष्ट्र भूगोलाच्या विषयाअंतर्गत येतो. MPSC राज्यसेवा परीक्षेत MPSC संयुक्त या विषयावर पूर्ण आणि मुख्य दोन्ही परीक्षेत प्रश्न येतात. तसेच महाराष्ट्रातील इतर सरकारी नोकरी भरती जसेच की गट क इत्यादी परीक्षेमध्ये सुद्धा या विषयावर प्रश्न येतात, ज्यामुळे विषयांचा सखोल अभ्यास करणे गरजेचे आहे. आज आपण भूगोल विषयातील एक महत्त्वपूर्ण घटक अभ्यासणार आहोत, ठीक आहे, बायजूसच्या माध्यमातून. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी खनिज संपत्तीचे पहिले वितरण हा मुद्दा बघून घेऊया. महाराष्ट्रातील खनिज संपत्तीचे वितरण बघा. महाराष्ट्रात खूप मोठा भाग हा दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे, बरोबर. या प्रकारामुळे महाराष्ट्रातील प्राचीन खडक हा दाबला गेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रात फारसे खनिज संपत्ती सापडत नाही. मग एकूण त्यापैकी फक्त बाबी 12.34% क्षेत्रफळात खनिज संपत्ती सापडते, खनिज संपत्ती सापडते. तसेच महाराष्ट्रातील खनिज संपत्तीचे वितरण देखील असमान आहे. राज्यातील 36 जिल्ह्यांपैकी फक्त 11 जिल्ह्यात खनिज संपत्ती प्रामुख्याने सापडते, फक्त 11 जिल्ह्यात सापडते. देशातील खनिज उत्पादनात महाराष्ट्राचा 4.3% तर खनिज उत्पादन 11वा क्रमांक लागतो, क्रमांक 11वा. हे पहा, खनिज संपत्ती क्षेत्र कुठं म्हणजे 36 पैकी 11 राज्य, 11 जिल्ह्यातच आढळतोय. हे बघा, कोकण दक्षिण महाराष्ट्र, कोकण दक्षिण महाराष्ट्र कोकणामध्ये म्हणजे कोकणामध्येच म्हणू शकतो. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, कोल्हापूर. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, कोल्हापूर. पूर्व विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ. हे बघा, खनिज उत्खननासाठी अशा प्रकारचे यंत्रणा वापरण्यात येते. राज्यसेवा हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी. राज्यसेवा महाराष्ट्रातील खनिज वितरण संपत्ती.
हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी तुम्ही बघू शकता नाशिक विभागाचा. हे बघा काय महाराष्ट्र खनिज संपत्ती विभागीय वितरण. हे बघा जे विविध प्रशासकीय विभाग आहे आपले, अमरावती विभाग, औरंगाबाद विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, कोकण विभाग, याच्यामध्ये वाटा किती आहे खनिज संपत्ती तुम्ही बघू शकता. या ठिकाणी नाशिकमध्ये 2.0% आहे, पुण्यामध्ये 3.0% आहे, औरंगाबादमध्ये 5.0% आहे, अमरावतीमध्ये 10.0% आहे, कोकणमध्ये 20.0%. म्हणजे सर्वात जास्त आपण बघू शकतो कोकणमध्ये सर्वात जास्त आहे खनिज संपत्ती. आणि नागपूरमध्ये ते ग्रीन दाखवलेलं आहे 60%, म्हणजे सर्वात जास्त नागपूरमध्ये दाखवलेलं आहे खनिज संपत्ती विभाग, प्रशासकीय विभाग. त्याच्यानंतर कोकण म्हणजे किती 3 आणि 2 5 आणि 6 प्रशासकीय विभाग. नागपूर, कोकण म्हणजे 5 प्रादेशिक विभाग आहे विद्यार्थी मित्रांनो आणि 6 प्रशासकीय विभाग आहे. आता नागपूर, कोकण, अमरावती, औरंगाबाद, पुणे, नाशिक. सोपे आहे विद्यार्थी मित्रांनो, पाठ होतात हे बघा. अमरावती प्रशासकीय विभाग, नागपूर प्रशासकीय विभाग, कोकण प्रशासकीय विभाग, पुणे प्रशासकीय विभाग, नाशिक प्रशासकीय विभाग आणि कुठला राहिला औरंगाबाद प्रशासकीय विभाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर. हे बघा नागपूर विभाग, कोकण विभाग, अमरावती विभाग, औरंगाबाद विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग. महाराष्ट्रातील प्रमुख साधन संपत्तीचा उदय निहाय क्रम 2017-18च्या महाराष्ट्र आर्थिक पाहणी अहवालानुसार, 17-18च्या आर्थिक पाहणी अहवालानुसार चुनखडी, कोळसा, चुनखडी, बॉक्साईट, कच्चे लोह खनिज, कच्चे मॅग्नीज. परीक्षेत प्रश्न येऊन गेलेला PYQमध्ये. महाराष्ट्रातील प्रमुख साधन संपत्तीचा उदय निहाय क्रम 2017-18च्या महाराष्ट्र आर्थिक पाहणी अहवालानुसार कोळसा, चुनखडी, बॉक्साईट, कच्चे लोखंड, कच्चे मॅग्नीज. भारतातील एकूण खनिज साठा त्यापैकी महाराष्ट्रातील खनिज साठे निहाय क्रम. हे बघा मॅग्नीज 40%, बॉक्साईट 21%. भारत महाराष्ट्रातील हे बघा एवढे आहे, 40% मॅग्नीज आहे, 21% बॉक्साईट आहे, 20% लोह खनिज आहे, क्रोमाइट 10% आहे, चुनखडी 9% आहे. मॅग्नीज बघा भारतात एकूण साठ्यांपैकी महाराष्ट्रात जवळजवळ जास्तच आहे म्हणा 40. भारतात मॅग्नीजचे सर्वाधिक साठे ओरिसा या राज्यात आहे.
तुला मी फोन कडे मोबाईल थोडा मला देशील?
हां हां, एक मिनिट, मला जरासं वाचायचं आहे, हे वाचतो. मॅग्नीज, भारतात मॅग्नीजचे सर्वाधिक साठे ओरिसा राज्यात आहे. मॅग्नीजचे 40% भाग फक्त महाराष्ट्रात आहे, सर्वात जास्त ओरिसामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे सर्वात जास्त म्हणू शकतो. मॅग्नीज उत्पादनात भारताचा 6वा क्रमांक लागतो. महाराष्ट्रातील साठे भंडारा तुमसर तालुका, महाराष्ट्रातील साठे भंडारा तुमसर तालुका, भंडारा तुमसर तालुका, नागपूर. म्हणजे हा विषय कोणता सुरू आहे माहिती आहे का तुम्हाला? हे बघा, मॅग्नीजचा विषय सुरू आहे. मॅग्नीज महाराष्ट्रातील भंडारा तुमसर तालुक्यात मॅग्नीज आढळते. नागपूरमध्ये सावनेर रामटेक तालुक्यामध्ये आढळते. सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, कणकवली व फोंडा या ठिकाणी आढळते. नंतर भंडाऱ्यामध्ये या जिल्ह्यात सापडलेले मॅग्नीजचे साठे कोणते आहे? वाळूच्या खडकांशी संबंधित असून ते प्रामुख्याने तुमसर तालुक्यात आढळतात भंडाऱ्यामध्ये. नागपूरमध्ये सावनेर तालुक्यातील खापा गावापासून पूर्वेस रामटेक तालुक्यापर्यंत, भंडारा जिल्ह्यातील भंडारा तालुक्यापर्यंत मॅग्नीज आढळते. हा पट्टा पूर्व मध्य प्रदेशात जातो. नागपूर जिल्ह्यातील कंडी, मानसाळ, रामडोंगरी, घोडेगाव, खापा भागात मॅग्नीजचे साठे आढळतात. सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील सावंतवाडी आणि वेंगुर्ला येथे विखुरलेले मॅग्नीजचे साठे आढळतात. याशिवाय कणकवली तालुक्यात मॅग्नीजचे साठे आढळते. म्हणजे पूर्व विदर्भात विद्यार्थी मित्रांनो आणि पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर पूर्व महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रात मॅग्नीजचे साठे आढळतात. जसे की कोकणामध्ये विखुरलेल्या प्रमाणात आढळतात आणि नागपूरचा जो प्रशासकीय विभाग आहे त्यामध्ये जे समजा रामटेक झालं व जे प्रशासकीय विभागातले जे उत्तर पूर्व विदर्भात झालं त्या ठिकाणी मॅग्नीजचे साठे आढळतात. हे बघा, अशा प्रकारचे चित्र बघून घ्या मित्रांनो. माहिती आवश्यक सुद्धा काढू शकतो. लोहखनिज महाराष्ट्रात भारतातील एकूण साठ्यापैकी 20% साठा आहे लोहखनिजाचा. महाराष्ट्रात लोहखनिज मुख्यतः हेमेटाईट प्रकारचे आहे. महाराष्ट्रात सुरजागड तालुका, एटापल्ली, जिल्हा गडचिरोली लोहखनिजाचे सर्वाधिक साठे महाराष्ट्रातील साठे. हे बघा, हेमेटाईट प्रकारचे लोहखनिज आहे आपल्याकडे, हेमेटाईट. ठीक आहे. व सूचित महाराष्ट्रात सुरजागड तालुका, एटापल्ली, जिल्हा गडचिरोली येथे लोहखनिजाचे सर्वाधिक साठे आहे. महाराष्ट्रातील साठे पूर्व विदर्भात गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया येथे टेकोनाईट खडकात लोहखनिज सापडते. कुठल्या? टॅकोनाईट खडकात लोहखनिज सापडते. दक्षिण महाराष्ट्रात सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड येथे जांभा खडकात लोहखनिज सापडते. म्हणजे विदर्भात टेकोनाईटमध्ये सापडते आणि पश्चिम महाराष्ट्रात जांभा खडकात आढळते. टेकोनाईट हा शब्द लक्षात ठेवा. चंद्रपूरमध्ये चिमूर तालुक्यात पिंपळगाव भिसे येथे, ब्रह्मपुरी तालुक्यातील रत्नापूर लोहार डोंगरी येथे आहे. कमेंट.
गोंदिया गोरेगाव तालुक्यात मॅग्नेटाईट प्रकारचे लोह धातू आढळते. गोंदिया जिल्ह्यातील आग्नेय खडकांमध्ये लोह आढळते. काय म्हटलं? गोंदिया जिल्ह्यातील आग्नेय खडकांमध्ये लोह आढळते. आग्नेय खडकांमध्ये लोह आढळते. आग्नेय खडक, ठीक आहे. गोंदियामुळे सुद्धा आग्नेय भागातले आग्नेय खडकात त्यात लोह आढळते. व सिंधुदुर्गमध्ये रेडी वेंगुर्ला तालुक्यातील असुलिया जिल्ह्यातील काही ठिकाणी लोहखनिज साठा आढळतो. रेडींजवळील टेकड्यामध्ये दोन लांब लोहखनिज साठा आहे. कोल्हापूर या जिल्ह्यातील शाहूवाडी, राधानगरी तालुक्यात लोहखनिजांचे साठे आढळतात. लोहखनिजाचे वैशिष्ट्य बघा. सध्याचे युग हे लोखंडाचे युग असल्याचे मानले जाते. विजेचे खांब, रेल्वे लोहखनिज अत्यंत महत्त्वाचे खनिज आहे. सध्याच्या औद्योगिक युगामध्ये या धातूला विशेष महत्त्व आहे. सर्वात लहान टाचेपासून सर्वात मोठ्या मशीनपर्यंत सर्व काही लोखंडापासून बनलेले आहे. बांधकामामध्ये लोखंडाचा वापर उल्लेखनीय आहे. या धातूवर विविध कारखाने अवलंबून असल्याने लोहखनिजाला कारखान्यांचा कणा असे म्हटले जाते. हे बघू शकता, अशा प्रकारे लोह खनिज आहे. म्हणजे तुम्हाला हे खनिज अशा प्रकारे याचे साठे तुम्हाला जमिनीमध्ये बघायला मिळतात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, हे कुठेतरी लिमिटेड आहे, अनलिमिटेड माल नाही आहे, लिमिटेड माल आहे. हे तुमच्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, तुमच्यावर डिपेंड आहे. हे लिमिटेड आहे, हे संपून गेल्यावर मला प्रश्न पडलेला आहे काय होणार. बॉक्साईट बघा, भारतातील 21% साठे बॉक्साईटच्या उत्पादनात महाराष्ट्र प्रथम येतो. ठीक आहे, फक्त महाराष्ट्रात येते उत्पादन. 21% बॉक्साईटचे उत्पादन फक्त महाराष्ट्रात होते व जांभा खडकात बॉक्साईटचा साठा आढळतात. आपण बघितलं की जांभा खडकामध्ये जे लोह खनिज आहे त्याचासुद्धा साठा आढळतो. आणि आता बॉक्साईटचा विषय, आता बॉक्साईट आणि लोह खनिज दोन्ही जांभा खडकात आढळतात. बॉक्साईटचा उपयोग ॲल्युमिनियम निर्मितीसाठी होतो. बॉक्साईटचा जो उपयोग आहे तो ॲल्युमिनियम निर्मितीसाठी होतो व जगात बॉक्साईट उत्पादनात भारताचा 5वा क्रमांक लागतो. भारतात ओडिशा राज्यात बॉक्साईटचे साठे उत्पादनात हे प्रथम क्रमांक लागतो. म्हणजे जे ओडिशा राज्य आहे ते मॅग्नेटाईट जे खडक होतं त्याच्यामुळे सुद्धा प्रथम क्रमांक आहे. आणि बॉक्साईटच्या साठ्यात सुद्धा प्रथम क्रमांक आहे ओडिशाचे. ठीक आहे, सोपी आहे. महाराष्ट्र फक्त कोकणमध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात, फक्त कोकणात. कोकण सोडून कुठेही बॉक्साईटचे साठे आढळत नाही. फक्त जिल्हे तुम्ही लक्षात ठेवा कुठे कुठे आढळतात. हे बघा महाराष्ट्रातील साठे, बॉक्साईटचे साठे बघा कुठं, हे बघा कोकणात आढळते, पण आता कोकणातले जिल्हे लक्षात ठेवा. हे बघा कोल्हापूरमध्ये आढळतात, रत्नागिरीमध्ये आढळतात, सांगलीमध्ये आढळतात, पालघरमध्ये आढळतात, सिंधुदुर्गमध्ये आढळतात. हे बघा कोल्हापूरमध्ये शाहूवाडीमध्ये आढळतात, काय व राधानगरीमध्ये आढळतात, चंद्रगडमध्ये आढळतात, चंद्रगड तालुक्यामध्ये आढळतात. ठीक आहे. आता रायगडमध्ये बघा श्रीवर्धनमध्ये आढळतात. हे बघा श्रीवर्धन कशासाठी प्रसिद्ध आहे माहिती आहे तुम्हाला? श्रीवर्धन हे जे सुपारी आहे, सुपारीच्या झाडांसाठी प्रसिद्ध आहे श्रीवर्धन. ठीक आहे, रोहा श्रीवर्धन. रत्नागिरीमध्ये दापोली, दापोली कशासाठी प्रसिद्ध आहे? दापोली हे काजूसाठी प्रसिद्ध आहे. दापोली, मंडणगड व सांगलीमध्ये शिराळ तालुका, सांगलीमध्ये सातारा सांगली म्हणतो ना, सांगलीमध्ये शिराळ तालुक्यामध्ये येते बॉक्साईट. व सिंधुदुर्गमध्ये आंबोली घाटामध्ये तिथे सर्वात जास्त पाऊस पडतो महाराष्ट्रात. पाऊस का बरं पडतो नैऋत्य महाराष्ट्रात हे मला कमेंटमध्ये सांगा. कोल्हापूर या जिल्ह्यातील शाहूवाडी, राधानगरी, चंद्रगड तालुक्यात बॉक्साईट आढळतात. येथे बॉक्साईट बेळगाव येथील भारतीय ॲल्युमिनियम कंपनीच्या ॲल्युमिनियम कारखान्यात धातू उत्पादनासाठी वापरला जातो. रायगडमधील बॉक्साईटची ठेवी प्रामुख्याने मुरुड व श्रीवर्धन तालुक्यात केंद्रित आहे. ठाणे जिल्ह्याच्या सालसेट बेट व तुगर हिल्सच्या प्रदेशात बॉक्साईटचा साठा आहे. येथील साठा निकृष्ट दर्जाचा आहे. या भागांव्यतिरिक्त मुंबई उपनगर, बोरिवली, जोगेश्वरी, सिंधुदुर्ग जिल्हा, आंबोली घाट प्रदेश आणि रत्नागिरी जिल्हा दापोली आणि मंडणगड तालुक्यातील बॉक्साईटचे साठे आढळतात. हे बघा अशा प्रकारे बॉक्साईट आहे. अशा प्रकारे एक बॉक्साईट, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हे बॉक्साईट आहे. आणि हे बॉक्साईट तुम्हाला, हे जे बॉक्साईट आहे, हे जे बॉक्साईट आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे बॉक्साईट तुम्हाला एक मिनिट, हे बॉक्साईट आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे जे बॉक्साईट आहे विद्यार्थी मित्रांनो, हे बॉक्साईट तुम्हाला फक्त कोकणात आढळते. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, दापोली, पालघर इत्यादी भागात तुम्हाला हे आढळते. ठीक आहे, आता बघूया पुढे चुनखडी बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतातील एकूण संख्यापैकी, एक मिनिट, भारतातील एकूण संख्यापैकी 9% साठे महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्रात सध्याचे एकूण उत्पादनापैकी फक्त 2% उत्पादन करतो चुनखडीमध्ये व महाराष्ट्रात एकूण संख्येपैकी 9% साठे महाराष्ट्रात आहे. भारतातलं म्हणजे भारतात जेवढे आहे त्यापैकी 9% महाराष्ट्रात आहे चुनखडी. महाराष्ट्रात यवतमाळ जिल्ह्यात चुनखडीचे सर्वाधिक साठे आहेत. विद्यान खडकात प्रामुख्याने चुनखडी आढळते. चुनखडीच्या सिमेंट तयार करण्यासाठी वापर होतो, म्हणून सिमेंट निर्मितीसाठी चुनखडीचा वापर केला जातो. या ठिकाणी चुनखडीचा धुळे नंदुरबार म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये धुळे नंदुरबार सांगली जिल्ह्यात धुळे नंदुरबार सांगली या जिल्ह्यात कनिष्ठ दर्जाचे जळगाव म्हणजे नाशिक प्रशासकीय विभागातलं येते. धुळे नंदुरबार सांगली या जिल्ह्यात कनिष्ठ दर्जाचे चुनखडी साठे आहेत. चुनखडी साठे फोटो पण दाखवणार तुम्हाला. यवतमाळ, मांजरी, चंद्रपूर, वर्धा व राजुरा, नागपूरमध्ये रामटेक व सांगवी या ठिकाणी सुद्धा चुनखडी साठे आहे. बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे हे अशा प्रकारची चुनखडी असते. या चुनखडीपासून सिमेंटसुद्धा तयार केल्या जाते आणि या ठिकाणी महाराष्ट्रात नागपूर, रामटेक या ठिकाणी सुद्धा चुनखडी सापडते. त्याचबरोबर नाशिक प्रशासकीय विभागामध्ये नंदुरबार दाखवतो तुम्हाला. हे बघा, धुळे, पुणे, धुळे, नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा कनिष्ठ दर्जाचे चुनखडी सापडतो आणि सामान्य दर्जाचे आढळते. बघू शकता या ठिकाणी. हे बघा, हे बघा, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. या ठिकाणी अशा प्रकारची चुनखडी असते विद्यार्थी मित्रांनो. हे बघा, या चुनखडीपासून सिमेंटची निर्मिती होते. एक मिनिट विद्यार्थी मित्रांनो, आपण थोडं बॅक आलेलो आहे. चुकून क्रोमाइट बघितला, बॉक्साईट बघितला, चुनखडी बघितली. क्रोमाइट हा बघा, महाराष्ट्रात 10% साठा उपलब्ध आहे. सामान्य दर्जाचे क्रोमाइट महाराष्ट्रात आढळते. ठीक आहे, सामान्य, ठीक आहे, चांगल्या क्वालिटीची म्हणजे एकदम हाय लेवलची नाही आढळत महाराष्ट्रात. बघा, नागपूर, कणकवली, भंडारा, कणकवली, सिंधुदुर्ग, टंका. सिंधुदुर्ग म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आढळते, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आढळते. ठीक आहे, भंडारामध्ये पवनी या ठिकाणी आढळते, नागपूरमध्ये कणकवली या ठिकाणी आढळते. म्हणजे उत्तर पूर्व थोडं मला थोडं एररसारखं वाटत आहे.
दगडी कोळसा बघा, इतर बघून घेऊ चुनखडीचे. हे बघा तुम्ही साठे या ठिकाणी क्रोमाइटचे साठे बघा. नागपूर कणकवलीमध्ये, भंडारमध्ये पवनी येथे, सिंधुदुर्गमध्ये टंक येते. दगडी कोळसा बघा, महाराष्ट्रातील दगडी कोळसा 4% साठे आहेत. महाराष्ट्र उच्च व मध्यम प्रतीचा कोळसा आढळतो. कोळसा उच्च आणि मध्यम प्रतीचा म्हणजे चांगल्या क्वालिटीचा पण आणि मीडियमसुद्धा. कोळसा उत्पन्नात चीन प्रथम क्रमांकावर आहे. हे बघा, चीनवाला प्रथम क्रमांकावर आहे. भारतात झारखंड राज्यात सर्वाधिक दगडी कोळसा आढळतो. झारखंडमध्ये सर्वात जास्त. भारतात छत्तीसगड या राज्यात सर्वाधिक, पूर्वेकडील जो राज्य आहे त्याने सर्वाधिक होते. त्याच्याचमुळे जे हे आपले उद्योगपती अडाणी आहेत ते सर्व धंदा आहे आणि त्या ठिकाणचा कोळसा घेणार आहे असं त्यांनी प्रतिपादन केलेलं होतं एका लेखामध्ये. पुढे बघा, राज्यात वर्धा वैनगंगा नद्यांच्या खोऱ्यात प्रामुख्याने दगडी कोळसा आढळतो. हे निसर्गाचं नुकसान करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे, परंतु आपल्यासारखं सामान्य व्यक्ती करू शकत नाही. यांच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे. राज्यात दगडी कोळसा व पूर्व विदर्भातील गोंडवणी खडकात आढळतो. गोंडवणी खडक आहे त्याच्यामुळे आढळतो. वर्धा वैनगंगा नद्यांच्या खोऱ्यात सुद्धा दगडी कोळसा आढळतो. मराठीसाठी बघा, चंद्रपूरमध्ये बल्लारपूर, नागपूरमधील उमरेड या ठिकाणी, यवतमाळ वणी या ठिकाणी दगडी कोळसा आढळतो. दगडी कोळशाचे प्रकार बघा, लिग्नाईट, ब्युट्युमेनी. बघा दगडी कोळशाचे प्रकार, लिग्नाईट, ब्युट्युमेनी कोळसा, अँथ्रासाईट. अँथ्रासाईट हा उच्च प्रतीचा, ठीक आहे, हे कोळशाचे मुख्य प्रकार मानले जातात. डोमिनेट बघा, थोडं झूम करतो. डोमिनाईट, महाराष्ट्रात डोमिनाईटची फक्त 1% साठा आहे. 90% डोमिनाईटचे उत्पादन फक्त लोह पोलाद निर्मितीसाठी होते. जे लोह आणि पोलाद निर्मितीसाठी डोलोमाइट वापरले जाते. डोलोमाइटचे साठे संसर व प्रस्तर समूहाशी संबंधित आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने रत्नागिरी, यवतमाळ, नागपूर येथे. हिऱ्यांना धार देण्यासाठी सुद्धा लिग्नाईटचा एक जास्त कुठं आलं बाबा, तांबे पण आलं, बोराईट पण आलं, कायनाईटचा वापर केला जातो. कशासाठी? हिऱ्यांना पैलू पाडण्यासाठी. काय म्हटलं, हिऱ्यांना धार देण्यासाठी कायनाईटचा वापर केला जातो, हिऱ्यांना पैलू पाडण्यासाठी. राज्यात भंडारा गोंदिया जिल्ह्यात कायनाईटचे साठे वापर आढळतात. आता बोराईट बघा, कायनाईट काय भंडारा गोंदिया जिल्ह्यात वापर आढळतात, ठीक आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्यात कायनाईट आढळतात आणि हिऱ्यांना धार देण्यासाठी वापरतात. बोराईट हे खनिज चंद्रपूर जिल्ह्यात आढळते.
खनिजांचा अंदाजित साठा 1365 दशलक्ष टन आहे. खनिजांचा अंदाजित साठा 1365 दशलक्ष टन आहे. हे खनिज प्रामुख्याने तेल विहीर व ड्रिलिंग आणि पेंट उद्योगात वापरले जाते. बोराईट कुठं? बोराईट बेराईट खनिज तेल विहिरी व ड्रिलिंग आणि पेंट उद्योगात वापरले जाते. हे बघा, तेल पेंट आणि ड्रिलिंग अशा प्रकारचे त्यात बोराईट वापरले जाते. आणि अंदाजे साठा 1365 दशलक्ष टन आहे. म्हणजे ते खनिज चंद्रपूर जिल्ह्यात आढळते, सोपी आहे चंद्रपूरमध्ये. आणि खूप म्हणजे याचा खूप मुबलक प्रमाण, जास्त प्रमाणात आपल्या साठे आढळतात बोराईटचे. तांबे बघा, नागपूर जिल्ह्यात पुलर तांबेखानी कोलारी, तर चंद्रपूर जिल्ह्यात तांबे कमी खनिजांचा साठा कमी प्रमाणात आढळतात. खनिजांचा अंदाजे साठा 708 दशलक्ष टन तांब्याचे. तांबे धातू खूप चांगला आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या शरीरासाठी. जस्त बघा, जस्ताचे उपयोग काय होतात आपल्या दैनंदिन जीवनात हे मला कमेंटमध्ये पाठवा. झिंक समृद्ध खनिजे जिल्ह्यातील तांबेखानी, कोलारी, भवारी इत्यादी गावांमध्ये आढळतात. तसेच परिसरात खनिजांचा साठा आहे. जास्त गॅल्व्हनायझिंग, बॅटरी मिश्रणातून रसायने, संरक्षण इत्यादी उद्योगांमध्ये वापरले जाते. या घटकांची PDF download करण्यासाठी इथे क्लिक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला PDFची लिंक आपल्या कमेंट बॉक्समध्ये देऊन टाकेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, मी PDFची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देऊन टाकेन. तुम्ही कुठल्याच प्रकारची काळजी करू नका विद्यार्थी मित्रांनो. तुमच्यावर पैसे नसतील तर तुम्ही त्याचीसुद्धा काही काळजी करू नका. ठीक आहे, आणि आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.